Achalpur मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार प्रवीण तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज Achalpur येथे भव्य जनता दरबाराचे आयोजन करण्यात आलेले होते. आमदार प्रवीण तायडे निवडून आल्यानंतर प्रथमच Achalpur शहरात हा जनता दरबार आयोजित करण्यात आलेला आहे. या जनता दरबारामध्ये मोठ्या संख्येने जनतेची उपस्थिती पाहायला मिळाली. जनता दरबाराचे नेमके उद्दिष्ट असे की मतदारसंघातील जनतेच्या विविध समस्या या तात्काळ निकाली लागाव्यात व जनतेला शासकीय कामात कुठेही अडचण निर्माण न व्हावी यासाठीच हा जनता दरबार आयोजित करण्यात आल्याचे आमदार प्रवीण तायडे यांनी बोलताना सांगितले. या जनता दरबारामध्ये महसूल विभाग, पोलीस प्रशासन विभाग, वन विभाग, आरोग्य विभाग यासह विविध विभागाचे स्टॉल लावण्यात आले होते. आमदार प्रवीण तायडे यांच्या या जनता दरबाराचे जनतेने सुद्धा स्वागत करत आभार मानले. मतदारसंघातील जनतेला शासकीय कामात कुठेही अडचण निर्माण होणार नाही अशी ग्वाही सुद्धा यावेळी आमदार प्रवीण तायडे यांनी Janvikas Newsशी बोलताना दिली आहे.
वर्षापासून भूमी अभिलेख घरकुलचं काम होतं, जागेचे क्षेत्रफळ कमी होतं, ते नजूलवाल्यानं चुकून दाखवलं होतं, तर ते दुरुस्त करण्यासाठी मी Achalpur भूमी अभिलेख कार्यालय ते कलेक्टर ऑफिस अमरावती येथे चक्रा करता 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 तीन वर्ष गेले, माझं काम झालं नाही. आणि मग तिथं आता आज आमदार साहेबाचा दरबार होता, मी त्यांना सविस्तर जाऊन भेटलो, त्यांनी सी ओ साहेबांकडे ते त्याचा पाठपुरावा केला आणि माझं काम जास्तीत जास्त आज एक ते दीड तासात माझं काम झालं. त्याबद्दल आमदार साहेबांचं या अशा कार्यक्रम केल्याबद्दल आणि तुम्ही त्याचं पण असा प्रचार असा कार्यक्रम पुढं भविष्यात व्हावं, कारण काय अधिकारी वर्ग आमदाराच्या दबावतंत्राखाली काम करतात, बाकी पुढं काम होत नव्हतं. पुढेही आमदार होते पण यांनी जे काम करून दाखवलं ते ते पुढं माझं काम नाही झालं, म्हणून त्याबद्दल धन्यवाद.
जमलं.
आपल्यासोबत आमदार प्रवीण तायडे आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, आज आपण Achalpur मतदारसंघात निवडून आल्यानंतर प्रथमच जनता दरबार ठेवलेला आहे, या जनता दरबाराचा नेमकं उद्देश काय?
जनता दरबाराचा नेमका उद्देश असा आहे की जनतेचे जे कठीणातले कठीण काम आहे आणि छोटे छोटे काम आहे, मध्यम स्वरूपाचे काम आहे, काम हे काम असते, तर ते एकाच ठिकाणी एकाच प्लॅटफॉर्मवर झाले पाहिजे आणि जनता जनतेला लोकांना वारंवार चक्रा माराव्या ज्या लागते त्या लागल्या नाही पाहिजे.
पाटबंधारे विभाग पाटबंधारे विभागाचं कोणी प्रतिनिधी किंवा अभियंता असतील त्यांनी माईक जवळ यायचं आहे.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं एका ठिकाणी सगळ्या समस्येचं निराकरण झालं पाहिजे, हा यातला प्रामाणिक उद्देश आहे.
अ, कोणकोणत्या समस्या अशा आहेत की ज्या ठिकाणी ह्या ठिकाणी या मार्गी लागणार?
पांधन रस्त्यापासून तर भोगवटादार दोनचे एक असो, त्याच्यानंतर राशन कार्डचे असो, संजय निराधारचे असो, पी एम किसानचे जे नाव यादीत जोडले जात नाही ते असो, की शेतीचे प्रश्न असो, म्हणजे धुऱ्याचे जे प्रश्न आहे निकाल प्र प्रलंबित आहेत किंवा जे काही रस्त्याचे प्रश्न आहेत, त्याच्यानंतर पांधन रस्ते तर आहेतच आहेत, त्याच्यानंतर अनेक अतिक्रमण आहेत, पाण्याचे प्रश्न आहे, एम एस सी बीचे प्रश्न आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रश्न आहे, ह्या सगळ्या नगर परिषदेचे प्रश्न आहे, ह्या सगळ्या गोष्टीच्या त्याचं एकच उत्तर आहे, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान.
आपल्या मतदारसंघात अचलपूर, चांदूर बाजार आणि परतवाडा आता या तीनही भागामध्ये जनता दरबार आपण घेऊन जातो.
हो, महसूल मंडळानुसार आहे. आता हे अचलपूर घेतलं, परतवाडा आहे, त्याच्यानंतर घाटलाडकी मंडळ आहे, महसूल मंडळ आहे, ब्राह्मणवाडा थडी आहे, शिरसगाव कसबा आहे, करसगाव आहे, आसेगाव पूर्ण आहे. म्हणजे महसूल मंडळात कोणत्याही एका मोठ्या गावात गावात मग मग वर्षातून चार चारदा ह्या महाराजस्व अभियान घेण्या घेण्यात येणार आहे, पण वेगवेगळ्या ठिकाणी जागा बदलून. आता महसूल मंडळ एखादं रासेगाव महसूल मंडळ आहे समजा एक, तर तिथं एक मोठे मोठं गाव आहे, तर रासेगावात घेईल एकदा, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा काकड्यात घेऊ शकते किंवा कोल्यात घेऊ शकते. अशा
काही जनतेचा आता मी त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यांनी म्हटलं की गेल्या आमचे आठ ते दहा वर्षापासून काही प्रश्न मार्गी लागले, मग आज जनता दरबार घेतले, एका घंट्यामध्ये आमचं काम झालं.
हो ना, मग त्याच्यासाठीच महाराजस्व अभियान आहे. एका ठिकाणी आता एस डी ओ साहेब आहेत इथे, एस डी ओ साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, मुख्याधिकारी साहेब आहेत, गटविकास अधिकारी साहेब आहेत, एम एस सी बीचे भूमी अभिलेख आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता आहे, एम एस सी बीचे अभियंता आहे, कृषी विभागाचे उपविभागीय अधिकारी आहे. म्हणजे सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, बघ तुम्ही स्टॉल बघू शकता ना, ग्रामसेवक इथे आहे, पटवारी इथे आहेत. म्हणजे ग्रामपंचायतचा जरी प्रश्न असला, नालीचा, रस्त्याचा, अतिक्रमणाचा, अजून कुठला, तर इथं ग्रामसेवक तातडीनं हजर आहे. त्याच्यामुळं हे एकच उत्तर आहे याच्यासाठी की सगळ्या गोष्टीचं एकच उत्तर.
त्यांनी सांगितले की मतदारसंघातील जनतेचे ज्या कोणतेही प्रश्न असतील, समस्या असतील, ह्या जनता दरबारच्या माध्यमातून या निकाली लागण्यासाठी हा पुरेपूर प्रयत्न केला जात आहे. मी किरण ओले, Janvikas News, Achalpur.